नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही काव्या आणि तिचे आईवडील आणि ही नंदिनी जेव्हा उभी असतात, कारण आता ही जी काही शारदा आणि धनंजय हे मुलींना मांडव परतणीसाठी घ्यायला आलेले असतात, तेव्हा वसू तिथे येते आणि वसू ह्या आपल्या धनंजय रावांना आणि ह्या शारदाला सांगते की अहो, तुमच्या मुलींवर तुम्ही असे संस्कार केलेत का? ज्यावेळेस कलश ओला ओलांडून काव्याला आतमध्ये यायला सांगितले होते त्यावेळेस या काव्याने फुटबॉलसारखा तो कलश उडून दिला. असं पण इकडे ही वसुआत्या जेव्हा ह्या आपल्या शारदाला आणि धनंजयंना सांगत असते तेव्हा मात्र ही काव्या खूप रागाने वसुआत्याकडे बघते. त्यानंतर आता इकडे तेवढ्यामध्ये मालिनीताई आणि विक्रमदादा तिथे येतात आणि ह्या आपल्या धनंजय रावांना नमस्कार करतात. आपला पार्थ आणि जीवा पण तिथे येतो, तो सुद्धा ह्या धनंजय रावांना आणि या शारदा या दोघांच्या पायांचे दर्शन घेतात. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई लगेच बोलतात की बसा सर्वजण खाली. सर्वजण सोफ्यावरती बसतात. आता मालिनीताई बोलते की बरं झालं तुम्ही आले, काही रीती ह्या पाळाव्याच लागतात. मांडव परतणीची जी काही रीत आहे ही तुम्ही आठवण करून दिली, बरं वाटलं. मुलींना घेऊन जा आणि मला तर वाटतं की आज त्या राहिल्या तरी चालेल, काही हरकत नाही, असं मालिनी ही शारदाला सांगते. तेवढ्यात वसुआत्या लगेच बोलते की अगं मालिनी, तू असं काय करते, आज रात्री त्या परत आल्या पाहिजेत मुली, तिकडे राहता कामा नये, असं वसुआत्या लगेच मध्ये बोलते. तर ही मालिनी या वसुआत्याकडे बघते आणि काव्या खूप रागाने ह्या आत्याकडे बघत राहते. त्यानंतर काव्याला खूप राग आलेला असतो. विक्रमदादा लगेच या आत्याला बोलतात की ताई, तुझं पण काय मध्ये मध्ये चालतंय गं. तर इकडे आता ही आत्या बोलते की हे बघा, ही रीत आहे, सकाळी माहेरच्या माणसांनी घेऊन जायचं आणि रात्रीच्या वेळी पुन्हा मुली परत घरी आल्या पाहिजे, हीच रीत आहे. असं पण इकडे जेव्हा आत्या ही बोलते तर काव्या लगेच डोक्याला हात लावते. त्यानंतर आत्या बोलते की हे बघा, शेवटी या घरामध्ये मी मोठी आहे, त्यामुळे माझ्या शब्दाला मान दिलाच पाहिजे. तुम्हाला जर मला मान द्यायचा नसेल तर मी बोलणारच नाही इथून पुढे, असं पण आत्याही सर्वांसमोर बोलते. तर तेवढ्यात आता शारदाताई बोलतात की बरं ठीक आहे, मुलींना आम्ही घेऊन जातो आणि तुम्ही रात्री जावई बापूंना मुलींना घ्यायला पाठवा, असं शारदा जेव्हा ह्या आपल्या मालिनीताईला बोलते तर काव्या खूप रागाने नंदिनीकडे बघते. धनंजयराव बोलतात की दोन्ही जावयांना आमच्याकडे पाठवा, रात्रीचं जेवण ते करूनच येतील. तेवढ्यात काव्य लगेच बोलते की कशाला. आता सर्वजण काव्याकडे बघतात. नंदिनी जीवा हे सुद्धा काव्याकडे बघतात. रम्यासुद्धा जवळ उभी असते. काव्या लगेच बोलते की नाही नाही, आम्ही आजची आज पुन्हा रिटर्न येणार नाही आहे. तर नंदिनी बोलते की नाही, आज रात्रीच आम्ही पुन्हा येऊ, असं नंदिनीही बोलते. तेव्हा काव्य ही नंदिनीचा हात खूप जोरामध्ये दाबते. तर काव्याला आता खूप राग आलेला असतो. नंदिनीसुद्धा आता या काव्याकडे बघते, परंतु तिचा हात तिने चांगलाच दाबलेला असतो. ती आई गं आई गं असं हळूच म्हणत असते.
तर इकडे विक्रमदादा बोलतात की आज तुम्हाला शारदा वहिनी खूप उत्तम जेवण बनवणार आहेत बरं का मुलांनो. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई बोलतात की हो ना. तर वसुआत्या लगेच बोलते की खरंच विक्रम तुला असं वाटतं का शारदा चांगलं जेवण मुलांना बनवेल, मुलं हे पाहुणचार घेतील का यांचा पण, असंही आत्या लगेच बोलते. तर काही काव्य आणि नंदिनी खूप रागाने या आपल्या आत्याकडे बघतात. जीवासुद्धा या आत्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे जी काही ही मालिनी असते ती आत्याकडे बघते. आत्या बोलते की अरे धनंजय नेमकं ह्या तरी काय पाहुणचार करणार आहे मुलांचा, काय बोलणार आहे मुलांशी, खूप खोटं वागतात हे. असं जेव्हा ही आत्या बोलते तर काव्याला खूप राग येत असतो ह्या आत्याचा. त्या जेवणाच्या टेबलावर ना अगदी स्मशान शांतता असते. आता मालिनीताई तर खूपच भडकते ह्या वसू आत्यावर आणि वसुताईला बोलते की वसुताई शांत बसा, पुरे झाले तुमचं बोलणं आता. अहो कालपासून तुम्हाला सांगते की तुम्ही थोडं शांत राहा, परंतु तुम्ही मान्य करायला काही तयारच नाही तो, एवढं कुठं आता बोलतात का, असं पण मालिनी आता या वसू आत्याला बोलते. विक्रमदादासुद्धा आत्याकडे खूप रागाने बघत राहतात. हे बघा जे झालंय ते झालंय, त्यामध्ये आता कोणीच बदल करू शकणार नाही आहे असं पण मालिनीताई या आत्याला बोलतात. तर काव्या लगेच मालिनीताईकडे बघते. पार्थ आणि जीवासुद्धा बघत राहतो. काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर इकडे मालिनीताई पुन्हा बोलतात की हे बघा जे काही झालेलं आहे ते स्वीकारायचं आणि पुढे जायचं, परंतु तुम्ही असे कशाला मध्ये मध्ये बोलत असता. असंच जर करत राहिलो तर ह्या मुलांकडे बोलायला एकमेकाकडे विषय पण नसतील. त्यावेळेस इकडे आत्या लगेच बोलते की मालिनी तू असं काय बोलते, मी मुलांचा विचार करूनच बोलते. तर मालिनी लगेच बोलते की हळूहळू मुलं माझी एकमेकांशी जुळून पण घेणार आहे, परंतु तुम्हाला हे बोलायचं काही गरज नाहीच आहे. जर असं प्रत्येक वेळी असं टॉर्चर करत राहिलात तर कुठलंच नातं हे फुलणार नाही आहे, याचा विचार का करत नाही तुम्ही. बाकी तुम्ही घरामध्ये मोठ्या आहात त्याबद्दल मी सॉरी बोलते, कारण माझा आवाज आज चढला आहे, परंतु तुमचं बोलणं जे आहे ते अजिबात मला पटलेलं नाही आहे, तुम्ही असं बोलायला नको आहे असं पण मालिनीताई पुन्हा आत्याला बोलत असतात. तर आत्या खूप रागाने मालिनीकडे बघते. मालिनी पुन्हा शारदा वहिनींना बोलते की तुम्ही काळजी करू नका, मुलं येतील रात्री मुलींना घ्यायला, तुम्ही चहा घेता का, कल्पना यांच्यासाठी चहा घेऊन ये गं, असं पण इकडे मालिनी आता कल्पनाला आवाज देते. तेवढ्यामध्ये आता इकडे हे धनंजय राव असतात की ते बोलतात की नाही नको, आम्हाला चहा टाईम होतोय. त्यानंतर शारदा लगेच उठून उभी राहते, बाकीचे सुद्धा सर्वजण उठून उभे राहतात. इकडे मालिनी ही किचनमध्ये जाते आणि या आपल्या शारदाताईंना हळदी कुंकू लावते. काव्य आणि नंदिनीसुद्धा जवळ उभे असतात, त्यांनासुद्धा ही आपली मालिनी हळदी कुंकू लावते.
तेवढ्यामध्ये आता काव्या लगेच रूममध्ये घाईघाई निघून जाते. इकडे ज्या काही मालिनीताई असतात त्या काव्याला सांगतात की काव्या गेली आतमध्ये, नंदिनी तू जा तिच्या पाठीमागे. त्यानंतर इकडे जीवा आपल्या आईजवळ येतो. जीवा लगेच आपल्या आईला बोलतो की आई मी नाही जाणार गं तिकडे रात्री. आणि पार्थसुद्धा बोलतो की अगं आई, सिच्युएशन किती विचित्र आहे आणि तुम्ही आम आम्हाला तिकडे चक्क पाठवता. तेवढ्यामध्ये मालिनी बोलते की हे बघा पार्थ आणि जीवा, तुम्हाला काय वाटतं हे मला कळतंय, मी तुम्हाला समजून पण घेऊ शकते, परंतु आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, आता काय करणार, आता हे सर्व कुठेतरी थांबवायला हवं असं पण इकडे ही मालिनी आता दोन्ही मुलांना सांगत असते. रम्या आणि वसू तिथे असतात. कुणीतरी सुरुवात तर करायला हवीच ना, त्यांनी सुरुवात केली आहे, आपल्याला फक्त एक पाऊल पुढे जायचं आहे असं पण मालिनी ही दोन्ही मुलांना सांगते. प्लीज तुम्ही काही करा, प्लीज माझ्यासाठी तुम्ही जा तुमच्या सासूरवाडीला असं पण मालिनीताई दोन्ही मुलांना बोलते. तर जीवा आणि पार्थ जो असतो तो आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, दोघे एकमेकाकडे बघत राहतात. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की जे काही शारदा आणि धनंजय असतात ते आता घरी आलेले असतात आणि त्यांच्या दोन मुली काव्या आणि नंदिनी ह्यासुद्धा त्यांच्याबरोबर घरी येतात. तेवढ्यामध्ये आरोशी तिथे येते आणि नंदिनीला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता इकडे काव्यालासुद्धा घट्ट मिठी मारते. इकडे आरोशी आपल्या दोन्ही बहिणींना भेटलेली असते. आता आरोशी बोलते की मी तुम्हाला दोघींना भेटून खूप खुश झाली आहे, खरोखर माझ्या ताई तुम्ही घरामधून गेल्या, घर मोकळं झालं पुन्हा असं पण इकडे आरोशी ही आपल्या बहिणींना बोलते. तर इकडे धनंजयराव बोलतात की अगं एक दिवसच झाला त्यांना घरातून जाऊन. तेवढ्यामध्ये आता काव्या ही घरामध्ये येते. काव्या बोलते की आता मला खरोखर बरं वाटतंय, ही माझी हक्काची जागा, हे माझं घर, हे आपलं घर, इथून मला कुणी नाही काढू शकत असं पण ही काव्या आता सर्वांना सांगत असते. नंदिनी आणि आरोशी या दोघी पण काव्याकडे बघत राहतात. तर नंदिनी बोलते की तरी पण हे बघ आई, सासर किती जरी चांगलं असलं तरी माहेर ते माहेरच असतं, घरी आल्यावर थोडंसं रिलॅक्स वाटतं. त्यावेळेस आता इकडे लगेच ह्या शारदाताई बोलतात की माहेरची ही जादू असते, आता तुम्ही दोघी हातपाय धुवून घ्या, तुम्हाला काय खायचं आहे ते सांगा, मी तुमच्यासाठी बनवते असं पण शारदाताई आपल्या मुलींना बोलते. त्यानंतर आरुषी बोलते की तुमच्या कपाटामध्ये कपडेसुद्धा तसेच आहे, मी तोपर्यंत आईला हेल्प करते. तेवढ्यात नंदिनी बोलते की ही आपलीच आरुषी आहे का, आरुषीत तर खूप बदल झाला आहे असं पण इकडेही नंदिनी बोलत असते. आई तू एकटी अजिबात धावपळ करू नको, आम्ही आहेत, आम्ही करतो मदत तुला. तेवढ्यामध्ये काव्या लगेच बोलते की मी नाही मदत करणार बरं का, मला दोन दिवसापासून तिथे झोपच आली नाही आहे, मला झोपायचं आहे शांत असं काव्या ही नंदिनीला बोलते. तेवढ्यामध्ये आता धनंजयराव या काव्याच्या डोक्यावर हात ठेवतात आणि बोलतात की बाळा तुला जे हवंय ते कर तू असं जेव्हा धनंजयराव काव्याला बोलतात आता काव्याच्या डोक्यामध्ये वेगळीच टूप पेटते. तर आता इकडे धनंजयराव या आपल्या नंदिनीला आणि शारदाला बोलतात की मला थोडं बोलायचं आहे. आपल्या दोन्ही मुली माहेरी आलेल्या आहेत, त्यांच्या डोळ्यांवरचा चेहऱ्यांवरचा जो काही आनंद आहे तो मला डोळ्यात साठवू दे, असं धनंजयराव शारदाला बोलतात. तर आपली ही नंदिनी आता काव्याकडे बघते आणि काव्या पाणी पित असते. दुसरीकडे रम्या ही रूममध्ये असते, तिथे श्रेया येते. श्रेया आता लगेच बोलते की हे बघा लग्नाचे फोटो आलेत रम्या ताई, बघा ना हे फोटो, असं श्रेया आता तो फोटोचा जो अल्बम आहे तो या रम्याच्या हातात देते. आता रम्या सर्व काही पार्थच्या आणि जीवाच्या लग्नाचे फोटो बघत असते. त्यानंतर आता रम्या ते फोटो बघत असते. रम्या बोलते की खूप छान छान फोटो आलेत वाटतं. तर इकडे असं बघायला मिळतं की आता पार्थचा आणि काव्याचा जो फोटो असतो त्यामधील काव्याचा फोटो ही रम्या कापते आणि त्या काव्याच्या फोटोच्या जागेवर स्वतःचा रम्याचा फोटो लावते आणि लगेच पार्थ आणि काव्याचा तो फोटो न होता रम्या आणि पार्थचा हा फोटो तयार होतो आणि लगेच ही रम्या खूप खुश होते. रम्या बोलते की ही आहे बेस्ट जोडी, आता ही लवकरच ही जी काही फ्रेम झाली आहे ही खरी का करून दाखवणार आहे आणि माझं प्रेम मी परत मिळवणार आहे. रम्या ही आपल्या मनाशी बोलत असते. आता आरुषी लगेच बोलते की आता आपण छान खुशमध्ये राहायचं, आपल्या ताई घरी आलेल्या आहेत. तेवढ्यामध्ये आता आरुषी पुन्हा बोलते की माझ्या आवडीचं नाही बरं का, काव्याच्या आवडीचं सर्व काही बनवायचं आहे, काव्या आवडीचंच बनवणार आहेत बरं का मी तुझ्या. तेवढ्यामध्ये आता इकडे काव्य बोलते की काव्याच्या आवडीचा स्वयंपाक बनवणार आहे का तुम्ही सर्व, असं काव्यही सर्वांना बोलते. काव्य खूप खुश असते. त्यानंतर काव्य लगेच बोलते की माझी आवड पूर्ण करायची ताकद आणि इच्छा आहे का यांच्यामध्ये विचारायला, असंही काव्य आता सर्वांसमोर जेव्हा बोलते तर सर्वजण या काव्याकडे बघत राहतात. धनंजय व शारदा दोघे एकमेकाकडे बघतात. आता काव्य लगेच बोलते की नाही नाही, माझी आवड तुम्ही पूर्णच करू शकत नाही आहे, असं म्हणत आता काव्य लगेच रूममध्ये निघून जाते. नंदिनी आपल्या आईबाबांकडे बघते. नंदिनी आईला बोलते की आई ठीक आहे, जाऊ दे, तुम्ही नका काळजी करू, मला वाटतं की आपण काव्याला थोडा वेळ द्यायला हवा. त्यावेळेस इकडे आरुषी लगेच बोलते की काल मला तुमच्या दोघींबद्दल खूप वाईट वाटत होतं, म्हणून मी तुम्हाला दोघींना चेअरअप करायचा प्लॅनिंग केला होता, असं पण ही आरुषी आपल्या बहिणीला बोलते. आरुषी बोलते की काव्या असं का वागतेस, गेली रागारागाने निघून, आता मी काव्याच्या आवडीचं नाही आईस्क्रीम मागवणार, मी माझ्याच आवडीचं आईस्क्रीम मागवणार आहे, असंही आरुषी आपल्या आईबाबांना बोलते आणि ती रूममध्ये जाते. त्यानंतर इकडे हे जे काही आपले धनंजय असतात ते नंदिनीला बोलतात की खरोखर जी समजूतदार व्यक्ती असते त्या समजूतदार माणसाच्या मनाचा मोठेपणा सर्वजण समोर धरतात. खरोखर तुझ्या मनाची अवस्था काय झाली असेल नंदिनी, प्रत्येक क्षण खूप कठीण गेला असेल नंदिनी तुला. तर नंदिनी बोलते की बाबा खूप कठीण गेले मला क्षण, परंतु काय सांगणार आता. परंतु अशा वेळेस मी माझ्या आनंद निवासमधल्या काही केसेस आठवते. काही मुली माझ्याकडे यायच्या तेव्हा मी त्यांना धीर द्यायचे, लग्न करणं सोपं असतं, संसार निभावणं खूप कठीण आहे आणि हिंमत नाही हरायची कधीच संसार करताना. आता त्या वाक्याचा अर्थ मला कळतो, असं नंदिनी आपल्या बाबांना सांगत असते. काही बायका माझ्याकडे अशाही आल्या होत्या की त्यांना त्यांचा नवरा दारू पिऊन खूप मारहाण करायचा, तरीसुद्धा त्या लग्न म्हणजे संसार जो आहे तो निभावतात. मग तशी परिस्थिती तर माझी काहीच नाही ना. आणि खरोखर जीवाने माझ्यावर जो काही सर्वांसमोर विश्वास दाखवला आहे त्यामुळे मी असा निर्णय घेतलेला आहे की बाबा हे लग्न फक्त मी निभावून दाखवणार आहे, असं नंदिनी ही आपल्या बाबांना सांगत असते. तेवढ्यामध्ये आता नंदिनीचं हे बोलणं ऐकून धनंजय रावांना खूप आनंद होतो. धनंजयराव लगेच या नंदिनीला मिठी मारतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी पार्थ आणि हा जो काही जीव आहे हे दोघेही आता या मुलींना आणण्यासाठी जाणार असतात. परंतु आता विक्रमदादा बोलतात की तुम्ही दोघेही बरोबर जा. तेव्हा हा जीवा जो असतो जीवा बोलतो की नाही बाबा, मी त्याच्याबरोबर नाही जाणार. तर इकडे विक्रमदादा बोलतात की अरे तुम्ही दोघे सख्खे भाऊ आहे, तुम्हाला ज्या बायका आहेत त्या दोघी सख्या बहिणी आहेत, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्या मुलींना पुन्हा घरामध्ये आणायला जायला, बरोबर गेले तर काय होईल, असं पण इकडे आता हे विक्रमदादा मुलांची समजूत काढत असतात. तर जीवा नकार देत असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे ही जी काही आपली काव्य असते, काव्य खूप भडकलेली असते. काव्य बोलते की आता काय करायचं आहे ते मलाच करावं लागणार आहे. तर मित्रांनो, नेमकं आता काव्य ही कुठलं पाऊल उचलणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.